सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना मातृभाषा मराठी म्हणजेच भाषा या विषयामध्ये पॅट, संकलित मूल्यमापन चाचणी परीक्षा, वार्षिक परीक्षा, बोर्ड परीक्षांसाठी मुद्द्यावरून 8 ते 10 वाक्यांमध्ये गोष्ट म्हणजे कथा लिहिण्याचा प्रश्न नेहमी विचारला जातो. दिलेल्या मुद्द्यांचा योग्य वापर करून आकर्षक, सोपी व सहज सुटसुटीत कथा जर आपण लिहिली तर पैकीच्या पैकी गुण आपल्याला या कथेला मिळू शकतात. आज आपण बुडणाऱ्या मुलाचा जीव वाचवणाऱ्या मुलीची शौर्यकथा अभ्यासणार आहोत. दिलेल्या मुद्द्यांवरून 8 ते 10 वाक्यात कथा लिहिण्याचा प्रश्न 5 गुणांसाठी प्रत्येक परीक्षेत हमखास विचारला जातो. मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण कथा लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय सोप्या, सहज व अप्रतिम भाषेमध्ये ही कथा लिहिणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या ठिकाणी दिलेले मुद्दे आपण पहिल्यांदा वाचूया. सुहानी नावाची मुलगी, पोहण्याची आवड, पावसाळ्याचे दिवस, बुडणाऱ्या मुलाचा जीव वाचवणे, गावकऱ्यांकडून कौतुक, शौर्य पुरस्कार. या मुद्द्यांना आपल्याला धरून एक छान कथा लिहिता येईल. कथेला आपण सुरुवातीला शीर्षक देऊया, सुहानीची शौर्यकथा. एक गाव होते. त्या गावात सुहानी नावाची मुलगी राहत होती. ती इयत्ता आठवीमध्ये शिकत होती. शाळेमध्ये हुशार असलेल्या सुहानीला पोहण्याची देखील खूप आवड होती. गावाजवळच असलेल्या नदीकाठी ती नेहमी पोहण्याची कला जोपासत असे. लहानपणापासून पोहता येत असल्याने ती पोहण्यामध्ये चांगलीच तरबेज झालेली होती. ते पावसाळ्याचे दिवस होते. खूप जास्त पाऊस पडल्यामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीत देखील वाढ झाली होती. नदीला पूर आला होता. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने बरीच गावातील मुले पोहण्यासाठी नदीवर गेली होती. पोहता पोहता एक छोटा मुलगा त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने बुडू लागला. पाण्यात बुडणारा छोटा मुलगा पाहून सुहानीने तात्काळ नदी प्रवाहात उडी घेतली. शौर्याने व धाडसाने तिने त्याचा जीव वाचवला व त्याला काठावर आणले. तिने दाखवलेल्या शौर्यामुळे त्या छोट्या मुलाचा जीव वाचला होता. सगळ्या गावभर ही बातमी पसरली. गावकऱ्यांनी सुहानीचे कौतुक केले.
गावाच्या ग्रामपंचायतीतर्फे संपूर्ण गावाकडून तिचा सत्कार करण्यात आला. बघता बघता ही बातमी वृत्तपत्रामधून छापून आली. शासनाने या गोष्टीची दखल घेऊन तिला बालशौर्य पुरस्कार जाहीर केला. राष्ट्रपती बालशौर्य पुरस्कारामुळे सुहानीच्या शौर्याला भारतभर प्रसिद्धी मिळाली. धन्यवाद. अशा पद्धतीनं आपण दिलेल्या मुद्द्यांचा अतिशय समर्पक आणि योग्य वापर करून सहज सोप्या आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये कथेची मांडणी करून पैकीच्या पैकी गुण प्राप्त करू शकतो. विद्यार्थ्यांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर अनेक दर्जेदार आणि गाजलेल्या व्हिडिओंचे मार्गदर्शन उपलब्ध आहे, त्याचा नक्की उपयोग करून घ्या. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.